आज आपण एकदम सोप्या आणि झटपट पद्धतीने हॉटेलसारखी मसाला भेंडी करणार आहोत. चला तर मग, शुभ काम में देरी किस बात की. Welcome मंडळी. आता सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता की मी मार्केटमधून जी भेंडी आणलेली होती ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. भेंडी ही कटिंगच्या आधीच धुवायची असते. भेंडी धुवून घेतली आणि ती व्यवस्थित एखाद्या सुती कापडाने तुम्ही पुसून घेऊ शकता. सुती कापडाने तुम्ही भेंडी पुसून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की मी भेंडी चाकूने कट केली. तुम्ही तुमच्या पद्धतीनेही कटिंग करू शकतात, कारण कटिंग करण्याची पद्धत कशीही असली तर आपल्याला फक्त मेन त्याची प्रोसिजर कशी आहे किंवा आपण कुठल्या पद्धतीने भेंडी करतो हे महत्त्वाचे असते, बरोबर. तुमची भेंडी कटिंग अशीही कटिंग केली तरी छानच होते ती. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा की तुम्हाला कशी वाटते भेंडी. आणि आपली ही जी भेंडी आहे ती तुम्ही बघू शकता की पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तुम्ही प्रॉपर पद्धतीने कटिंग करून घेऊ शकता. ही कटिंग तुम्ही तुमच्या पद्धतीने पावशीने पण करू शकतात. आणि भेंडीमध्ये बरेचसे लोकं काय करतात की त्यामध्ये कांदा, टमाटा, हिरवी मिरची बऱ्याचशा अशा वस्तू टाकतात ज्याच्याने ते पाहिजे तशी होत नाही. तर आज एकदम सिंपल पद्धतीने आज तुम्हाला मी भेंडी करायचं सांगणार आहे. तर आता आपण भेंडीला थोडं तेल, जिरे, मीठ टाकून थोडे वाफवून घेऊया. वाफवताना ना तुम्ही काय करा, आधी थोडंसं त्याला व्यवस्थित मिक्स करा आणि लगेच झाकण त्याच्यावर ठेवू नका, कारण झाकण ठेवल्याने त्याच्यावर जो घाम पडतो किंवा पाण्याचे थेंब पडतात त्याच्याने ती भेंडी अशी प्रॉपर मोकळी किंवा व्यवस्थित होत नाही, त्याच्यात खूप असा चिकटपणा येतो. तुम्ही त्याला वाफवून घेऊ शकतात. आणि आता सर्वप्रथम तर खरं मसाला भेंडी म्हणजे सगळं तर भेंडीचं प्रोसिजर ही मसाल्यावर आहे. तर चला आता मसाला कसा करायचा आपण ते बघूयात. आता आपण मसाला करण्यासाठी रेडी आहोत. तर त्यासाठी मसाल्यासाठी लागणारे सर्वप्रथम तुम्ही कढईमध्ये तेल घाला. तेल घातल्यानंतर त्याच्यात कडकडीत जिरे घाला. जिरे घातल्यानंतर ते जिरे असे कडकडीत पद्धतीने होऊ द्या. जिरे टाकल्यानंतर तुम्ही त्या तेलामध्ये शेंगदाणे घाला. शेंगदाणे, जिरे हे एका तेलमध्येच तुम्ही थोडेसे त्याला असे थोडे लालसरपणा येईपर्यंत त्याला भाजून घ्या तेलामध्ये. तुम्ही एक काम करू शकता की तुम्हाला जर वाटले की शेंगदाणे नको तर शेंगदाण्याऐवजी तुम्ही डाळही यूज करू शकता, जे आपण चिवडा वगैरे करायला वापरतोच ना त्या, कारण ते डाळ्या टाकूनही छान मसाला तयार होतो त्याचा. तर तुम्ही काय करा, त्याच्यात शेंगदाणे टाका. शेंगदाण्याच्या जागी तर मी तुम्हाला बोलले की तुम्ही तिथे डाळ्याही यूज करू शकता, त्याचाही मसाला छानच बनतो. तर चला आता तुमच्या घरात खुडमिरची तर असेलच, तर खुडमिरची असेल तर आता आमच्याकडे तर याला खुडमिरची म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी इथे 3-4 खुडमिरची घेतली आणि ते मस्त बारीक असे त्याचे 2-4 फोडे करून टाकायचे किंवा कट करून घ्यायचे आणि ते टाकून द्यायचे त्याच्यात. ओके, तुम्ही खुडमिरची टाकल्यानंतर खुडमिरची टाकून झाल्यानंतर तुम्ही आता बघू शकता की हे व्यवस्थित थोडं कमी आचेवर होऊ द्यायचं आहे, जेणेकरून याला थोडी वाफ बसेल आणि थोडंसं त्याला गोल्डनपणा येईल आणि व्यवस्थित त्याचा स्वाद लागेल, बरोबर. तर आता आपण जे तुम्ही भाजलेले होते शेंगदाणे, जिरे मसाला तयार करण्यासाठी, तर ते तुम्ही याच्यात ॲड करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही टाकलेली खुडमिरची, शेंगदाणे, जिरे ते सगळं त्याच्यात मिक्स करायचे आणि ते मिक्स झाल्यानंतर तुम्ही या मसाल्यासाठीच वरून थोडेसे त्याच्यात लसूणचे पाकळ्या टाका. लसूण म्हणजे हा प्रत्येक पदार्थाचा जीवच असतो. तर थोडं नॉर्मल जिरे टाका. आधी जास्त टाकलेलं असेल तर काही गरज नाही नंतर टाकण्याची. तर त्याच्यानंतर थोडी लाल मिरची टाका. तुम्ही मिरची तुमच्या हिशोबाने टाकू शकतात की तुम्हाला तिखट वगैरे कसं हवं आहे. ही माझी रसगुल्ला मिरची असल्यामुळे ही जास्त तिखट होत नाही. त्याच्यानंतर धनापूड टाका त्याच्यामध्ये. धनापूड हे कोथिंबीरचं काम करत असतं. त्याच्यानंतर नॉर्मल मीठ घाला. तर फायनली आता आपण काय करणार आहोत की हे सगळं मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की मसाला भेंडीचा मसाला रेडी झालेला आहे. आता तुम्ही आपण जी वाफवलेली भेंडी होती ना, त्या भेंडीमध्ये तुमच्या हिशोबाने जो तुम्ही मसाला मिक्सरमधून काढला आहे तो तुम्ही तुमच्या भेंडीमध्ये ॲड करा. ॲड केल्यानंतर तुम्हाला अंदाज येऊनच जाईल की किती आपण याच्यात ॲड करायचं आहे किंवा किती मसाला अजून लागू शकतो. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ते करू शकता की तुम्हाला भेंडीमध्ये किती मसाला हवा असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही फायनल भेंडीचा लुक बघू शकतात. चला तर मग आता ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करा.